आमचं पाडाच पूजा करताय आज. हे बघा, आज वसुबारस आणि थकलो आम्ही. हे बघा, घामाघूम झालो. आता कंदील लावलाय, आता घरी जाऊन झोपूया. हे आपल्या बालाजीचे पाटील कंदील बनवायला एकदम उत्साही येते आपली आर्या. एक तर मेन मोठा कंदील आहे. हाय, नमस्कार मित्रांनो, मी अशोक तुमच्या सगळ्यांना स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar & Familyच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि इकडे बघा, आपला कंदील आलाय बाहेर, आताच पॅकिंगमधनं उघडलाय आणि कंदील बनवायला एकदम उत्साही येते आपली आर्या, कारण हिला कंदील बनवायचा आहे आणि तीच मागे लागली की मीच कंदील बनवणार. आणि इकडे बघा, आपली लायटिंग वगैरे पण आली आहे बाहेर. आपल्या शोकेसमधून, आपल्या स्टोअर रूममधनं हे लायटिंग, तोरणं सगळं बाहेर आलं आहे. आणि का बाहेर आलं तुम्हाला माहीत आहे, दिवाळी आली आहे. तर आज आहे वसुबारस. सर्वप्रथम तर तुम्हा सर्वांना वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आहे वसुबारस, उद्या धनत्रयोदशी आणि नंतर दोन दिवसांनी असेल ते लक्ष्मीपूजन आणि पहिली आंघोळ. म्हणजे आता दिवाळी तीन चार दिवसावर आली आहे आणि आज आपल्याला आता लायटिंग करायची आहे. आपला जो हॉल आहे, ही खिडकी हॉलची, तर तिथे आपल्याला लायटिंग करायची आहे. आणि लायटिंग वगैरे लावून आता आर्या कंदील पण बनवणार आहे. आणि जसं आपण आता घरी कंदील वगैरे लावणार आहोत ना, तसं आपल्या सोसायटीचा पण कंदील लागला आहे. काल रात्री एक वाजेपर्यंत जागून आम्ही सर्वांनी कंदील लावला आहे. आपल्या बालाजीच्या सर्व मित्रमंडळींनी आणि मोठ्यांनी छोट्यांनी सर्वांनी मिळून आपला कंदील लावला आहे. आणि त्यासोबत खाली किल्ला पण बनतोय, किल्ला बनवायचं पण काम चालू आहे, त्यात पण सगळ्यांचा हातभार आहे, छोट्यांचा मोठ्यांचा. तर ते काय चालू आहे ना आणि कसं आम्ही कंदील लावला ते तुम्ही आधी पहिलं बघा. तोपर्यंत आम्ही आता ही आर्या जरा प्रॅक्टिस करते कंदील बनवायची, तर तो पण थोडी आमची प्रॅक्टिस पण करून घेतो. मग तुम्ही आता ते कंदील लावलं आणि आपला किल्ला बनवणं चालू आहे ना ते बघा आणि शून्य मिनिटात परत या, तोपर्यंत आपल्या कंदीलची तयारी सुरू होईल.
यश जरा चेहरा इकडे कर रे.
आणि हे बघा, हे आपले बालाजीचे मावळे किल्ला बनवत आहेत.
ओमकार,
तसं जास्त मेहनत ह्या पोरांनी केली आहे, छोट्या पोरांनी.
आर्यन
हा नाही, मोठी पोरं पण आहेत आपल्याकडे. बघा, हे बघा, ही पोरं आपली मेहनत करतायत पण त्यांना गाईड करतात.
आर्यन इकडे तोंड कर. सात.
हे बघा, हे आपले मोठे मावळे.
हा, इकडे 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 इकडे.
हे बघा, हे सगळे मोठे मावळे त्यांना गाईड करतायत.
हा एक राया.
हे बघा, हे आपल्या बालाजीचे पाटील,
हा राया पाटील
हा पोलीस पाटील आपल्या पूर्ण बालाजीचे.
करते धरते.
आणि बघा, इथे चाललंय आता त्यांचा किल्ला बनवणं. आणि आम्हाला आता वेळ मिळतो संध्याकाळचाच, त्यामुळे जरा उजेडाचा थोडा प्रॉब्लेम होईल, तरी आम्ही फोकस लाईट लावली आहे. हा बघा किती मेहनत चालली आहे किल्ला बनवायला, एक नंबर मेहनत चालू आहे किल्ला बनवायला.
कधी? दिवाळीनंतर
आणि बघा, हा करते धरते कार्यकर्ते, फुल मॅनेजर, सर्वांना मॅनेज करतायत,
करते धरते. आणि हे आयोजक इकडे.
आयोजक संयोजक सगळे. आणि आता कुठला किल्ला ते माहित नाही, पण किल्ला बनवणं तर चालू आहे जोरदार एकदम. सगळे सगळे बिझी आहेत किल्ला बनवण्यात. अजून तसा एक आठवडा आहे आपल्या दिवाळीला, त्याच्या आधी सगळे रेडी करतात किल्ला.
हा काय करतोय का? हा काय नाही करत आहे, हा फक्त किल्ल्याची राखण करतो. हा पाहरेकरी आहे किल्ल्याचा.
कोपऱ्याला
हे बघा, रात्री बारा वाजता आपल्याकडे काय चालू आहे, कंदील लावायची तयारी.
टू पिनचा
दिवाळी आली. हा बघा, छोटा एक तर मेन मोठा कंदील आहे. आणि याचं काय चाललंय बघा, हे बघा.
पण हॅलोजनला कनेक्शन देऊ ना आपण.
अरे कंदील तर दाखव, कुठला भारी कंदील आहे आपला.
मी कंदील बांधलेला आता घरातला असा बांधलेला असा
आणि हे बघा कंदील, शिवाजी महाराजांचा, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा कंदील. आणि असे आपण दोन कंदील लावणार आहोत. आणि हा मेन कंदील
सोसायटीचा.
हा बघा, हा सोसायटीचा कंदील, बालाजी कोऑपरेटिव्ह सोसायटी.
ती माचीस कमी तुला म्हणजे कसं
आणि तिकडे आपला एक मावळा अभि
उद्या चोरी झाली म्हणून सीसीटीव्ही कोणी चेक केला.
किल्ला बनवण्यात मग्न आहे एकदम, एकटाच फुल मेहनत करतोय किल्ला बनवायला.
दे एक जरा.
बाकी सगळे इथे
I am sorry I am sorry I am sorry I am sorry I am sorry
कंदीलची तयारी करतायत रात्रीच्या बारा वाजता. हे बघा आता किती मेहनत चालली आहे पोरांची कंदील लावण्यासाठी, सोसायटीचा कंदील लावायला. हे बघा, हे आता शिडी आले, थोड्या वेळापूर्वी हा चढलेला खांद्यावरती दीपकच्या अथर्व, आणि त्याने ती रशी तिथपर्यंत पोचवली आहे. आणि आता दीपक,
दोन भावांचे जीव पणाला लावले.
हा दोन भावांचे जीव पणाला लावले तो. हा बघा, इकडे एक यश आहे, इकडे दीपक, धडाडीचे कार्यकर्ते बालाजीचे, जीवावर उदार होऊन सगळी कामं करतायत. हा
वर ढकल ना मागून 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 टाईट कर आणि
आणि बघा, अथक प्रयत्नानंतर आता आपला कंदील रेडी झालाय बांधून. ते बघा, सर्वांनी खूप मेहनत घेतली आहे. आणि आणि हा बघा, हा कंदील पण आहे. आता हा लाईट पेटल्यानंतर तुम्हाला चांगला दिसायला मस्तपैकी. हा बघा, आपला कंदील पेटलेला आहे, म्हणजे सक्सेसफुली कंदील आपला ओके झालेला आहे. चला, आता सक्सेसफुली आपला कंदील ओके झालेला आहे. या दिवाळीची आपली कंदीलची तयारी पूर्ण झाली आहे. आणि आता हळूहळू आता आपला वरती जाईल कंदील, म्हणजे आपल्या इथं बांधायचं आहे. तर चला ठीक आहे, खूप प्रयत्न करून अर्धा पाऊण तास एक तास लय जणांचे ॲडवाईस घेऊन घेऊन कंदील आपला पूर्ण झाला. हे बघा, या सगळ्यांनी मेहनत केली आहे कंदील बनवायला, सॉरी कंदील बनवायला नाही, कंदील बांधायला.
तर चला अशा प्रकारे आपला कंदील लागलेला आहे बालाजी सोसायटीचा. आणि कंदील लावायची जो कंदील लावायचा जो कार्यक्रम होता ना, एक वाजले आता रात्रीचे, साडे अकरा वाजता चालू केलेला, एक वाजले कंदील लावता लावता. हा बघा वरती कंदील. तर चला आता कंदील लावला, आता घरी जाऊन झोपूया. आणि हा बघा आपला कंदील जो आपण काल रात्री लावलाय आणि काल खूप मेहनत केली आपण रात्री एक वाजेपर्यंत. आणि किल्ला पण बघा आपला पाठीमागे दिसतोय का, अजून पूर्ण नाही झालाय पण तयारी चालू आहे. आणि हे बघा हे अजून आता दिवाळीचे तीन दिवस आधीच फटाके वाजायला सुरुवात झाली आहे. आणि हे किल्ला बनवता बनवता सगळ्या फटाके वाजवत आहेत. हा बघा आपला किल्ला अजून पूर्ण नाही झालाय. हा कुठला किल्ला आहे ना हा तुम्हाला दिवाळीच्या दिवशीच कळेल, तोपर्यंत सस्पेन्स आहे. तुम्ही बघून ओळखा कुठला किल्ला आहे तो, कोणाला ओळखत होतो बघा. चला अजून हे बघा मावळे वगैरे आता आलेत हळूहळू आणि अजून बरंचसं काम बाकी आहे किल्ल्याचं. आणि याच्यात मोठ्या मुलांनी पण मेहनत केली आहे, तुम्ही बघितलं याच्या अगोदर. आणि बघा अजून कोण दिसत नाही आणि छोटी मुलं पण मेहनत करतायत. बघा ते सध्या शेवटचा टच चालू आहे किल्ल्याचा. तटबंदी वगैरे बनवली आहे पोरांनी आणि मध्येच कोणतरी जेवायला जातं, कोणतरी काम करतं, असं चालू आहे यांचं काम. तुम्ही आताच बघितलं आम्ही सोसायटीचा kandil kasa lavava ते. आणि आपल्याकडे पण कंदील बनवायची आणि आपल्या लायटिंगची वगैरे तयारी सुरू झाली आहे. तर ते बघा आर्याने आपला कंदील बनवायला घेतलेला आहे. बघा इकडे प्रयत्न करते, आता तिलाच बनवू द्या. इकडे कंदील बनवते आर्या. आणि असा छान असा आपला कंदील आहे आणि मस्त असा हा कंदील आपला आलाय भांडूपवरनं, काय आपला मराठा मित्रमंडळ भांडूप, तिथून आपला हा कंदील आला. म्हणजे आपल्या सोसायटीमध्ये कमीत कमी वीस पंचवीस कंदील असे मागवले आपण तिकडनं. आणि छान कंदील आहे बघा शिवाजी महाराज. आणि वा वरचं लेअर पण आर्याची तयार झाली आहे. वा वरचं झालं रे तयार एकदम मस्तपैकी छानपैकी. हे बघा ओके एकदम मस्त स्क्वेअर झालाय. आता खालचं पण बनवेल ती. वा एकदम हुशार, स्मार्ट आहे आर्या, स्मार्ट आहे हा एकदम, कंदील बनवण्यात एक्सपर्ट आहे. आणि बघा असा आपला मस्तपैकी कंदीलचा मेन तर कंदील रेडी झाला आहे. हे बघा मस्त अशी राजमुद्रा पण आहे इकडे, हे बघा. आणि दोन्ही साईडला महाराजांचा फोटो. आणि बघा आर्या इकडे त्या साईडच्या प्लेट्स पण रेडी करते. एक्सपर्ट झाली आर्या एकदम बनवण्यात, फटाफट बनवते एकदम.
बघा इकडे दोन बनवून पण झाले त्याच्या छानपैकी. हे बघा अशा. तर चला आता आम्ही बाकीच्या पण पटापट बनवून करून कंदील रेडी करतो. हे सर्व आपलं रेडी झालं इकडे. आणि बघा इथं ते कंदीलला फिटिंग करणं चालू आहे. आणि हे फिटिंग करून झालं की आपला कंदील होईल रेडी. हे बघ, हे घुसणार ना काय नाही, हे बघ जाणार बरोबर त्याला काय. हे बघ हे असं वर टाकायचं एक आणि एक असं खाली टाकायचं, नॉर्मल झालं ना. हे बघ सिम्पल आहे. आणि हे मग हे आतमध्ये असं हे करायचं, प्रेस करायचं. बघा असा मस्तपैकी आमचा कंदील झाला रेडी. आणि आर्याने केला पूर्णपणे रेडी हा कंदील छानपैकी. तर चला आता पहिलं लाइटिंग करून घेऊया बाहेर इकडे आणि मग हा कंदील पण लावून घेऊया. आणि आमची अर्धी लाइटिंग सोडून झाली आहे, तुम्ही आता बघितली असेल फास्टमध्ये. आणि थकलो आम्ही, हे बघा घामाघूम झालो, पूर्ण खाली उतरायला लागतं. आमचा एक वर्कर बघा, हा बघा जय हरी विठ्ठल करून बसलाय. अजून बरीच कामं आहेत. हो मॅडम चला चला, कामं करायची आहेत आपल्याला, चला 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 चला. दमला आमचा कारागीर अर्ध्या लायटिंगमध्येच, बापरे कसं व्हायचं. तर चला आता बाकीची पण लायटिंग आम्ही हळूहळू पूर्ण करतो, त्याच स्पीडने नाही होणार, हळूहळू होणार आहे, आरामात करणार आहे. कारण अजून एक तोरण आमचं खराब आहे, त्यात आम्हाला रिपेअर करून आणायला लागेल. आणि आम्हाला दिवाळी आली कीच आठवतं की तोरणामध्ये काय प्रॉब्लेम आहे. आता हे झालं की ते तोरण रिपेअर करायला जातो, कारण आता मेनली काम झालेलं आहे आपलं. हे एक मेन तोरण लागलं की वा मस्त आपली खिडकी झगमगाट होते एकदम. तो झगमगाट तुम्हाला दाखवणार आम्ही आमच्या दिवाळीलाच. काय रिया आता नाही दाखवणार, आता आम्ही बघणार, पण तो झगमगाट तुम्ही बघणार दिवाळीच्या पहिल्या दिवशी. तर बघा घामाघूम झालो मी आणि आर्या. तर आर्या आता आपल्या ह्या लायटिंगला शेवटचा टच देते. आर्या शेवटचा टच देते आर्या. आणि आता शेवटचा टच देऊन झाला म्हणजे आपलं लायटिंग पूर्ण झाली. कंदील बाकी आहे अजून पण. आता कंदीलची पट्टी शोधायची आहे, पट्टी लावली, धागा बांधला की कंदील पण ओके. तर असं आर्याने खूपशी मेहनत केली आहे. मी काय नाही केलं, मला असंच घाम आलाय. आर्याने खूप मेहनत केली आहे, ती मस्तपैकी सोफ्यावर बसून होती पूर्ण वेळ. <laughs> असं नाही आहे, तिने मस्त लायटिंग करायला खूप हेल्प केली आहे आणि छानपैकी आमची लायटिंग झाली. काय अरे आवडली का लायटिंग? आणि आर्याची डिझाईन आहे, सगळं आर्याचंच प्लॅनिंग आहे. चला आता आपला कंदीलची तयारी करूया. आणि हे बघा आज वसुबारस आहे आणि वसुबारस निमित्त आर्या पूजा करते आज.
अरे फ्लावर्स गुलाब दिसत नाही, गुलाब अशी
आमचं बारस काय, आमचं काय पाडस, आमचं पाडस पूजा करते आज. वसुबारसच्या दिवशी आमचा पाडस पूजा करते सगळीकडे आज बघा छानपैकी.
आणि एक पाडस अजून झोपलं. हे बघ, हे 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 फ्लावर्स दिसत नाही.
आणि एक पाडस आमचं झोपलाय, ठीक आहे, तो नाईट शिफ्टला असतो ना, तर तो आता झोपलाय, तो आता आरामात उठेल. आज सध्या हे पाडस आमचं ॲक्टिव्ह झालंय पूर्ण. आणि हे बघा आज आहे वसुबारस, तर आर्या पूजा करते आपल्या गाईची आणि त्याच्या वासराची वसुबारस निमित्त. आणि सर्वांना वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा.
हे बघा, आज वसुबारस आणि त्यामुळे वसुबारससाठी बघा इकडे सगळे चारा वगैरे देत आहेत गाईला आणि त्यांच्या वासरांना.
अशा प्रकारे आमचा कंदील लागलाय. बघू, I mean अजून लागतोय.
अजून लागतोय, चालू आहे, सेटिंग चालू आहे. अशा प्रकारे आमचा कंदील, लाइटिंग सर्व ओके झालेलं आहे, एकदम लावून झालेलं आहे. लाइटिंग तर आज रात्रीपासूनच लागणार चालू होईल, पण तुम्हाला दिसणार ती दिवाळीच्या पहाटलाच, दिवाळी पहाटलाच. तर आता आम्ही एकदम ओके रेडी झालेलं आहे, सगळं ओकेमध्ये मस्त काम झालेलं आहे.